बातमीपत्राच्या सुरुवातीला एक धक्कादायक घटना सध्या समोर येते. देहू रोडमध्ये गोळीबारीची घटना झाली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. जुन्या वादातून गोळीबार झाल्याची माहिती आहे. या गोळीबारात एकाचा मृत्यू झालाय, तर पोलिसांकडून सध्या आरोपींचा शोध घेतला जातोय. मावळमधील देहू रोडच्या गांधीनगर परिसरात जुन्या भांडणाच्या वादातून गोळीबारीची घटना झाली. देहू रोड इथे वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू असताना सराईत गुन्हेगाराकडून हा गोळीबार करण्यात आला. यात एक जण गंभीर जखमी झालाय, तर गोळीबारात गंभीर जखमी झालेल्या इसमाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. तर गोळीबार केलेल्या आरोपीचा सध्या पोलिसांकडून शोध हा घेतला जातोय. त्यामुळे धक्कादायक घटना ही सध्या समोर येते. जुन्या वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. या गोळीबारात एकाचा मृत्यू झालाय. तर ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये देखील कैद झाली आणि याचं CCTV footage सध्या समोर आलंय. पिंपरी चिंचवडमधील देहू रोडवर भर रस्त्यात हा गोळीबार झाला. वाढदिवसाच्या कार्यक्रमादरम्यान हा संपूर्ण राडा झाला आणि त्या दरम्यान हा गोळीबार करण्यात आला. तर आता हा
पत्थर मारे में गिर गया। मेरे घर से सब लोग भागते आया, गेस्ट लोग आया तो भागते आ गया, भागते आया, मैं बेहोश हो गया।
हाँ. हाँ.
लोग मेरे को हॉस्पिटल में लेके आया और मेरे भाई के ऊपर, मेरा दोस्त है विक्रम रेड्डी, उसको ऊपर गोली चला दिया उसने।
हाँ. हाँ. किसने?
सबीर आफ्ताब शेख, सर समीर आफ्ताब शेख,
अच्छा. अच्छा.
और दोनों भाई था और एक दूसरा लड़का था पार से चल के, उसका नाम जिमिया कुछ तो नाम है, नाम मेरे को इतना ध्यान में नहीं है, उतना पहचान नहीं है।
हाँ हाँ. क्या नाम? हाँ हाँ. हाँ.
हाँ, मैं तो बेहोश हो गया।
अच्छा.
3 लोग थे।
अच्छा.
तर पिंपरी चिंचवड या ठिकाणी ही गोळीबाराची घटना घडली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांच्याकडून. अविनाश, पिंपरी चिंचवडमध्ये भर रस्त्यात हा गोळीबार झाला, काय नेमकं प्रकरण?
हो, जुन्या वादातून हा गोळीबार झाल्याची माहिती समोर आलेली आहे. गोळीबार झाल्यानंतर आरोपी हा तिथून पळून गेलेला आहे. आता या घटनेचा सीसीटीव्ही समोर आला आहे आणि या सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलीस आता आरोपीचा शोध घेत आहे. परंतु भर रस्त्यामध्ये हा गोळीबार झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी वेगवेगळे पथकं तयार करून आरोपीचा शोध घेण्यासाठी पथकं रवाना केलेली आहे. परंतु आरोपी असे मध्य वर्दळीच्या ठिकाणी गोळीबार करत असल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. त्यामुळे आता पोलीस या आरोपीला कधी अटक करतात हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच पोलिसांकडून आता या आरोपीचा शोध घेतला जातोय. धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.